गुरुवारी देव आणि देवघर धुणाऱ्यांनी एकदा नक्की बघा. लक्ष्मी का घर सोडते? ही एक चूक देवपूजा निष्फळ ठरवते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरुवारी देवघर धुवू नका, माता लक्ष्मी निघून जाईल. उंबरठ्यावर हळदीचं लेपन म्हणजे लक्ष्मीला आमंत्रण असतं. गुरुवारी तुळशीला थोडंसं कच्चं दूध अखंड श्रीमंतीचा गुप्त उपाय आहे. तर मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, काही लोक कितीही संकटात असले तरी त्यांच्या घरात पैशाचा ओघ कमी होत नाही आणि काही लोक कितीही मेहनत केली तरी आर्थिक अडचण त्यांची सुटतच नाही. गुरुवारच्या दिवशी तुळशीला अर्पण केल्या जाणाऱ्या कच्च्या दुधात गुरुवार हा फक्त दिवस नाही, तो आहे देवकृपेचं द्वार. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी देवी दोघेही पृथ्वीवर भ्रमण करतात आणि तेथे त्यांना शुद्धता, भक्ती आणि तुळशीचा सुवास मिळतो. त्या घरात लक्ष्मीचा स्थायी वास होतो. हिंदू धर्मात प्रत्येक दिवस एखाद्या देवतेला समर्पित आहे, पण गुरुवार हा एकमेव दिवस आहे जो ज्ञान, श्रद्धा आणि समृद्धी या तिन्ही गोष्टींना जोडतो. गुरु म्हणजे बृहस्पती, देवांचा शिक्षक. तोच विष्णूचा प्रतिनिधी आहे. म्हणूनच गुरुवारी विष्णूची आणि लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनात स्थैर्य, बुद्धी आणि धन हे तिन्ही लाभतात. गुरुवारी विष्णू पूजा कुर्यात भक्त्या मनोहरम असं बृहस्पती पुराणात लिहिलं आहे. मित्रांनो, गुरुवार हा दिवस विष्णू आणि लक्ष्मी यांचा विवाह दिन मानला जातो. म्हणूनच या दिवशी त्यांची एकत्र पूजनाने नात्यात सौख्य, घरात लक्ष्मी आणि आयुष्यात प्रगती मिळते. विष्णू म्हणजे पालनकर्ता जो मानला जातो. आपल्याकडे अनेकांना वाटतं गुरुवारी पूजा असल्यामुळे देवघर धुणं, पुसणं आणि देवघर साफ करणं शुभ असावं. पण मित्रांनो, हे अगदी उलट आहे. गुरुवार हा विष्णूचा विश्रांतीचा दिवस आहे. या दिवशी भगवान विष्णू योगनिद्रा अवस्थेत असतात आणि अशा वेळी देवघर धुणं म्हणजे देवाच्या निवासस्थानी व्यत्यय आणणं असंच मानलं जातं. देवघर म्हणजे घराची ऊर्जा केंद्र. ते दररोज स्वच्छ ठेवण्यात चांगलं आहे, पण गुरुवारी धुणं नाही, कारण त्या ऊर्जेचा प्रवाह स्थिर ठेवायचा असतो. तुम्ही जर गुरुवारी देवघर धुतलं तर ती ऊर्जा विस्कळीत होते आणि माता लक्ष्मी थोडा काळ त्या घरातून निघून जाते. त्याऐवजी गुरुवारी फक्त देवघरात धूप, दीप आणि जलाने तिलक करा. देवाच्या मूर्तींना तुळशीचे पान, हळदी, कुंकू आणि पिवळं फूल अर्पण करा. हेच पुरेसं असतं. गुरुवारी सकाळी स्नान केल्यानंतर घराच्या उंबरठ्यावर हळद आणि कुंकवाचं मिश्रण लावावं. तर हे करायचं कारण उंबरठा हा घराचा संरक्षण बिंदू असतो. इथे देवतांचा प्रवेश आणि नकारात्मक ऊर्जेचा अडथळा ठरतो. हळद म्हणजे शुभत्व, आरोग्य आणि स्थैर्य. कुंकू म्हणजे शक्ती, सौभाग्य आणि स्त्रीत्व. या दोन्हीचं मिळून लक्ष्मीचं प्रतीक आहेत. गुरुवारी उंबरठ्यावर हे लेपन केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा म्हणजेच तरंग पसरतात. हळदीचं लेपन हे जणू देवतेंसाठी सोन्याचं दार उघडल्यासारखं आहे आणि लक्ष्मी देवी ते पाहून त्या घरात प्रवेश करते. हे लेपन करताना डाव्या हाताने नाही तर नेहमी उजव्या हाताच्या अनामिकेने लावावं आणि हा मंत्र म्हणा, ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. या मंत्राचं कंपन घरभर पसरतं आणि माता लक्ष्मी स्थायी होते. तुळशीला कच्चं दूध का अर्पण करायचं? तुळस ही भगवान श्री विष्णूला अत्यंत प्रिय आहे. शास्त्रात म्हटलं आहे की पूजा अपूर्ण आहे. तुळसपत्र विना पूजा विष्णू पूजा न कारयेत. म्हणजे तुळशीशिवाय विष्णूची पूजा अपूर्ण आहे. जेव्हा आपण तुळशीला कच्चं दूध अर्पण करतो तेव्हा त्या दुधातील सत्वगुण ऊर्जा आणि तुळशीच्या दैवी कंपनाशी एकत्र होते. त्या कंपनामुळे आपल्या घरातील नकारात्मक तरंग म्हणजेच नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात आणि आपल्या घरात धन, आरोग्य आणि सुखाचे कंपन म्हणजेच सकारात्मक ऊर्जा निर्माण होतात. हे तुळशीच्या मुळाशी हळूहळू ओता. अर्पण करताना मनात म्हणावं, हे तुळशी माता, हे विष्णुपत्नी, आमच्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहो.
या क्षणी विश्वातील आर्थिक ऊर्जा प्रवाह तुमच्या घराशी जोडला जातो. हे विज्ञान आणि अध्यात्म दोन्ही सांगतं. जिथे सात्विकता आणि सकारात्मक ऊर्जा असते, तेथे यश, पैसा आणि प्रगती आपोआप आकर्षित होतात. गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने तुमचं मन शांत होतं, वातावरण शुद्ध होतं आणि मनात धनलक्ष्मीशी जोडलेली ऊर्जा साखळी निर्माण होते. ही प्रक्रिया मनाचा कंपन स्तर वाढवते. ही प्रक्रिया मनाची कंपन स्तर वाढवतो आणि तोच कंपन स्तर तुम्हाला संधी, पैसा आणि नशीब आकर्षित करायला मदत करतो. आता ज्या घरात तुळशीला दर गुरुवारी दूध अर्पण केलं जातं, तिथे वाद विवाद, भांडणं कमी होतात आणि घरात कायम धन, अन्न, वस्त्र याची कमतरता राहत नाही. जर गुरुवारी लक्ष्मीला स्थायी ठेवायचं असेल तर ही पाच कामे कधीच चुकूनही करू नयेत. नंबर एक, देवघर आणि देवांची मूर्ती हलवणं. देवाच्या ऊर्जेला व्यत्यय येतो आणि यामुळे शुभत्व कमी करतं. दोन, सायंकाळी कपडे किंवा केस धुणं, पवित्रता बाधित होते. नंबर तीन, लोखंड, काळ्या वस्तू विकत घेणे, याने माता लक्ष्मीचा प्रवाह आपल्या घरामध्ये थांबतो. नंबर चार, घरात वाद घालणं किंवा राग व्यक्त करणं, विष्णू लक्ष्मी दोघेही दूर जातात. नंबर पाच, कच्चं दूध वाया घालवणं, अर्पणानंतर ते जमिनीवर टाकू नका, ते तुळशीच्या मुळाशी जावं. जर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी लक्ष्मीची विशेष कृपा मिळवायची असेल तर हा उपाय नक्की करा. सकाळीच स्नान केल्यानंतर पिवळं वस्त्र तुम्ही परिधान करा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुळशीची एखादी कुंडी ठेवा. एका तांब्याच्या भांड्यात थोडंसं कच्चं दूध, पिवळं फूल आणि हळदीची चिमूट त्या भांड्यामध्ये घाला आणि ते मिश्रण तुळशीच्या मुळाशी अर्पण करा. उपयुक्त माहिती आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. हे करताना मनात म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय अकरा वेळा म्हणा. यानंतर तुळशीची तीन पानं घेऊन विष्णूच्या पायाजवळ ठेवा. हे केल्यानं तुम्हाला लक्ष्मी विष्णू यांची दोघांची कृपा मिळते असं हजारो लोकांनी अनुभवलं आहे. ज्यांनी गुरुवारी हा छोटासा उपाय मनपूर्वक श्रद्धेने केला त्यांच्या आयुष्यात हळूहळू बदल झाला आहे.
काहींचे कर्ज संपले आहे, काहींच्या व्यवसायात अचानक वाढ झाली आहे, काहींच्या घरात सतत सुख आणि आनंद वाढला आहे. हे चमत्कार नाहीत, हे आहे ऊर्जेचं विज्ञान. विश्वास कंपन पाठवतो, तेच परत येतात. म्हणजेच गुरुवारचा हा उपाय त्या कंपनांना श्रीमंतीशी जोडणारा सेतू आहे. मित्रांनो, लक्ष्मी मिळवणं एवढं अवघड नाही, पण लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकवणं कठीण आहे. ती फक्त त्या घरात राहते जेथे श्रद्धा, शुद्धता आणि शांती आहे. गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही दहा मिनिटं घेतली व तुळशीचा हा उपाय केला तर, म्हणजे तुळशीला दूध अर्पण केले आणि देवघरामध्ये उंबरठ्यावर हळदीचं लेपन केलं तर देवाच्या दरबारात एक सोन्याचा ठसा उमटवतास. विश्व तुला मग हळूहळू सगळं बदलायला लागतं. घरात पैशाचा ओघ वाढतो, मन शांत होतं, आपल्या जीवनात स्थैर्य येतं. गुरुवारचा दिवस लक्ष्मीला आवडतो. तुळशीला दूध अर्पण करणं आणि विष्णूला प्रेम व्यक्त करणं, या प्रेमातूनच निर्माण होते समृद्धी, सुख आणि सौख्य. म्हणून या गुरुवारी विसरू नका, तुळशीला कच्चं दूध नक्कीच अर्पण करा, उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा आणि मनापासून म्हणा, ओम श्रीम क्लीम महालक्ष्मी नमः. लक्ष्मी तुमचं घर सोडून कधीच जाणार नाही. मित्रांनो, उपयुक्त माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र परिवारासोबत, बहिणींसोबत हा व्हिडिओ शेअर देखील नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी. जय श्रीकृष्ण.